आषाढी एकादशीच्या निमित्ताने ॲडव्होकेट रमेश जोरवर यांच्याकडून मूकबधीर विद्यार्थ्यांना फराळाचे वाटप. आज अकोले तालुका वकील संघाचे माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट रमेश जोरवर यांच्याकडून अकोले शहरानजीक असलेल्या आदिवासी एकता मूकबधीर निवासी विद्यालयातील मूकबधीर विद्यार्थ्यांना फराळाचे वाटप करण्यात आलं. आषाढी वारी निमित्ताने सध्या सर्वच वारकरी भाविक हे पंढरपूरच्या विठुरायाला भेटण्यासाठी जात असतात. मूकबधीर विद्यार्थ्यांची सेवा करत त्यात आम्हाला पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन होत असल्याचा मानस ॲडव्होकेट जोरवर यांचा आहे. ॲडव्होकेट जोरवर हे सातत्याने विविध माध्यमांनी सामाजिक काम करत असतात. यापुढे देखील आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून समाजाप्रती काम करत राहू, अशी भावना यावेळी जोरवर यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रमेश खंडराव जोरवर. मी प्रथम आषाढी एकादशी निमित्तानं मी सर्व माझे माझे मित्र आहेत, सगळ्या मित्रांना तसंच सर्व समाज बांधवांना आणि अकोला तालुक्यातील सर्व लोकांना मी शुभेच्छा देतो. आज आषाढी एकादशी निमित्त मी आज जे हे मुकबधीर विद्यालय आहे त्या ठिकाणी हे जे लहान जे बालकं आहेत त्यांच्याकरता मी आज फराळाचं आयोजन केलेलं आहे. आणि हे फराळाचं आयोजन करत असताना आमचे बंधू भास्करराव, आमची आई कुसुम यांनी मला संकेत दिले की पंढरपूरला जाणं शक्य नसेल तरी कुठेतरी अन्नदान झालं पाहिजे, कुठेतरी फराळ आपण वाटलं पाहिजे. त्यांच्या या सांगण्यावरून आणि त्यांच्या आदेशावरून हे मी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आज एक मला वेगळा आनंद होतो आहे, कारण माझे वडील देखील वारकरी संप्रदायातील होते. ते दरसाल पंढरपूरची जी आपलं हे आहे आषाढी एकादशी आहे ते कधी चुकवत नव्हते. आणि मला वाटतं की आपण दरवर्षी पंढरपूरला जायला पाहिजे, पण अलीकडे व्यवसायाच्या धगधगीमुळे जाणं येणं शक्य होत नसल्यामुळे आज मी नव्यानंच हे उपक्रम सुरू केला आहे. माझ्याबरोबर आमचे जे ज्येष्ठ सहकारी आहेत ॲडव्होकेट मोरे साहेब, संजयजी वाकचौरे असतील, कमलेश पवार असतील, पवार साहेब आहेत, परत पवार नाना आहेत, त्या मॅडम आहेत. मी सगळ्यांना देखील शुभेच्छा देतो आषाढी एकादशीच्या. आणि ते ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांनी मला सहकार्य केलं, माझी शोभा वाढवली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.